आज आपण एका अतिशय सुंदर आणि शक्तिशाली ध्यान प्रवासात सहभागी होत आहे. Cord cutting meditation म्हणजेच ऊर्जामय संबंध तोडण्याचे ध्यान. आपल्या जीवनात अनेक लोक, परिस्थिती आणि आठवणी येतात. त्यापैकी काही अनुभव आपल्याला वाढवतात, तर काही अनुभव आपल्या ऊर्जेवर एक जडपणा आणतात, आपला ऑरा हेवी करतात. कधी कधी आपण एखाद्या व्यक्तीला विसरलेले असतो, पण त्या नात्याच्या ऊर्जांचे धागे अजूनही आपल्या मनात आणि शरीरात गुंफलेले असतात. हे धागे म्हणजेच कॉर्ड्स, अदृश्य ऊर्जामय संबंध, जे भावना, विचार आणि आठवणींच्या स्वरूपात टिकून राहतात. ह्या ध्यानाद्वारे आपण नको असलेल्या ऊर्जांना, एनर्जीजला प्रेमाने मुक्त करून स्वतःला हलकं, स्वच्छ, संतुलित करायचं आहे, बॅलन्स करायचं आहे. श्वास घ्या. श्वास घेत असताना संपूर्ण शांतता तुमच्यामध्ये येत आहे आणि श्वास सोडत असताना सर्व थकवा, ताण सर्व बाहेर जात आहे. श्वास आत येताना संपूर्ण शांतता, स्थैर्य. श्वास बाहेर जाताना संपूर्ण रिलॅक्स, संपूर्ण रिलॅक्स. आता श्वास स्वाभाविक होऊ द्यायचा आहे. तुमचं शरीर हळूहळू रिलॅक्स होत आहे. दोन्ही पाय, गुडघे, मांड्या, कमरेचा भाग, पोट, छाती, दोन्ही खांदे, तुमची मान, संपूर्ण चेहरा, सर्व स्नायू आता रिलॅक्स झाले आहेत. तुमचं मन शांत होत आहे, शरीर स्थिर होत आहे. आता कल्पना करा की तुमच्या पायांच्या तळव्यांमधून एक सोनेरी प्रकाश किरणांची एक रेघ, एक लाईट पृथ्वीच्या गाभ्यापर्यंत जात आहे. ही संपूर्ण ऊर्जेची लाईन पृथ्वीच्या गाभ्यापर्यंत जात आहे. पृथ्वीची ऊर्जा माता तुम्हाला स्थैर्य आणि आधार देत आहे. तिचा संदेश आहे, मी तुला आधार देते, तू सुरक्षित आहेस. ती स्थिर, उबदार लाल कलरची ऊर्जा तुमच्या शरीरात परत वर येत आहे. पाय, गुडघे, कंबर, पोट, छाती, मान आणि डोक्यापर्यंत आता तुम्ही पूर्णतः स्थिर आणि केंद्रित आहात.
आता तुमच्या मनात एक कल्पना करा, तुमच्या सभोवती एक प्रकाश मंडळ आहे. हे प्रकाश मंडळ तुमचा ऑरा आहे, तुमचं आभा मंडळ आहे. ते सुंदर आणि तेजस्वी आहे. पण काही ठिकाणी जड, धूसर, काळसर आणि गुंतलेले धागे दिसत आहेत. हे धागे म्हणजे तुमचं जुने जोडलेले भावनिक संबंध, जे कधी प्रेमाने तर कधी वेदनेने तयार झालेले आहेत. आज तुम्ही त्या सर्व ऊर्जा धाग्यांकडे प्रेमाने पाहणार आहात, त्यांना ओळखणार आहात आणि नको असलेले धागे शांततेने सोडणार आहात. आता तुमच्या मनात विचार करा, कोणती व्यक्ती, प्रसंग किंवा आठवण आजही तुमच्या मनात ओझं निर्माण करते? कदाचित एखादा जुना संबंध, एखादा राग, अपराध भाव किंवा न सुटलेली अपेक्षा. ती व्यक्ती किंवा परिस्थिती तुमच्या समोर उभी आहे अशी कल्पना करा. तिच्यामध्ये आणि तुमच्या दरम्यान एक प्रकाश रेषा दिसत आहे, एक ऊर्जा धागा, ऊर्जेचा धागा.
तो तुमच्या हृदयाशी, मणिपूर चक्राशी किंवा गळ्याशी जोडलेला असू शकतो. काही क्षण त्या धाग्याकडे बघा, रेघीकडे बघा. तिचा रंग, स्पंदन, तापमान जाणवा. ती तुम्हाला कशी वाटते? उबदार, थंड, जड की हलकी? फक्त निरीक्षण करा, काहीही बदलायचं नाही आहे. आता तुमच्या हृदयात एक तेजस्वी पांढरा आणि सोनेरी प्रकाश उजळत आहे. हा प्रकाश म्हणजे तुमच्या आतली चेतना, तुमचं उच्च स्वरूप, तुमचं इनर पॉवर. हा प्रकाश वाढत जात आहे आणि हळूहळू त्या ऊर्जा धाग्यांकडे पोहोचत आहे, त्याचे कॉर्ड्स आहे तिकडे पोहोचत आहे. आणि ह्या अतिशय पॉवरफुल अशा प्रकाशाच्या ऊर्जेने तो धागा आता वितळू लागत आहे. जितकेही धागे असतील तुमचे, जितक्याही लोकांबरोबर, ते सर्व ऊर्जेचे धागे आता या पॉवरफुल प्रकाशाने वितळायला सुरुवात होत आहे. काही क्षणात तो पूर्णपणे प्रकाशात विलीन होत आहे. त्या व्यक्ती किंवा प्रसंगाशी असलेलं तुमचं जुडलेलं पण आता प्रेमाने मुक्त झालं आहे. दोघांच्याही ऊर्जा आता शांत आहे. कोणताही राग नाही, द्वेष नाही, फक्त प्रेम आणि शिकवण उरली आहे.
आता शरीरावर जिथे तो धागा जोडलेला होता तिथे सुंदर निळा आणि गुलाबी प्रकाश भरा. ही ऊर्जा प्रेम, क्षमा आणि उपचाराची आहे. मनात म्हणा, मी तुला क्षमा करतो, क्षमा करते. जी व्यक्ती होती, प्रसंग होता, आठवण होती, मी तुला क्षमा करते. मी स्वतःलाही क्षमा करतो, मी स्वतःलाही क्षमा करते. आपण दोघेही मुक्त आहोत. बघा, या शब्दांचे व्हायब्रेशन्स, कंपन तुमच्या हृदयावर खोलवर रुजत आहे. तुमचं मन हलकं होत आहे, हृदय ओपन होत आहे, उघडं होत आहे. आता कल्पना करा, तुमच्या समोर थोड्या अंतरावर ती व्यक्ती, ती आठवण, तो प्रसंग उभा आहे आणि त्याच्या भोवती एक प्रकाशाचे वलय निर्माण झाले आहे. त्या प्रकाशात ती व्यक्ती हळूहळू धूसर होते आहे. केवळ शांत प्रकाशमय ऊर्जा तिथे उरत आहे. ही ऊर्जा आता ह्या युनिव्हर्समध्ये, ब्रह्मांडामध्ये विलीन होत आहे. तुमच्या अवचेतन मनात, सबकॉन्शियस माइंडमध्ये आता एका नव्या प्रतिमेचा ठसा उमटत आहे. एक नवीन इमेज तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये फिक्स होत आहे. त्या नात्याचा शेवट नाही, तर रूपांतरण झाले आहे. आता फक्त शिकवण, प्रेम आणि स्वीकृती शिल्लक आहे.
मनात म्हणायचं आहे, ह्या नात्यातून मी शिकले, मी शिकलो, हे मी आता प्रेमाने स्वीकारत आहे. मी माझी हरवलेली ऊर्जा पुन्हा माझ्याकडे परत बोलवत आहे. आता तुम्ही अनुभवता तुमच्या आजूबाजूला असणारे चमकणारे तेजस्वी प्रकाशकण हळूहळू तुमच्या शरीरात येत आहे. तुमचं ऊर्जा क्षेत्र, तुमचा ऑरा पुन्हा पूर्ण झाला आहे. अधिक तेजस्वी, अधिक स्वच्छ. आता मनात म्हणा, जर अजून काही ऊर्जा धागे असतील जे आता माझ्या आत्मविकासाला उपयोगी नाहीत, तर त्यांना मी प्रेमाने सोडते, प्रेमाने सोडतो. आता तुमच्या भोवती अनेक प्रकाश रेषा दिसतात. काही लोकांचे चेहरे, काही आठवणी, काही घटना. एक एक करून सर्व धागे प्रकाशात विलीन होत आहेत. प्रत्येक धागा तुटताना, प्रत्येक धागा तुटताना तुमचं मन, शरीर आणि आत्मा अधिक हलके होत आहे. तुमच्या आत शांततेचा सागर पसरत आहे. आता वरून एक तेजस्वी सोनेरी प्रकाश तुमच्यावर उतरत आहे. तुमच्या क्राऊन चक्रातून खाली दिव्य हिलिंग एनर्जी तुमच्या शरीरात प्रवेश करत आहे. हा दिव्य सोनेरी प्रकाश तुमच्या डोक्याच्या शिरोभागातून आत येत आहे आणि संपूर्ण शरीरात पसरत आहे. तो प्रकाश प्रत्येक पेशी, प्रत्येक अवयव, प्रत्येक विचारात शुद्धता आणि प्रेम भरत आहे. तुमचं संपूर्ण अस्तित्व त्या प्रकाशात न्हावून निघत आहे. आता तुम्ही अनुभवतात, मी केंद्रित आहे, मी संतुलित आहे, मी मुक्त आहे. मी केंद्रित आहे, मी संतुलित आहे, मी मुक्त आहे. मनात म्हणा, मी आता पूर्ण आहे, माझ्या ऊर्जेचा मालक आहे. मी प्रेमाच्या ऊर्जेशी एकरूप आहे. आता आपल्याला ग्रॅटिट्यूड द्यायची आहे. आता काही क्षण स्वतःबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. स्वतःला म्हणा, धन्यवाद, मी ही प्रक्रिया पूर्ण केली. मी स्वतःला वेळ दिला. माझ्या आत्म्यावर उपचार केले. विश्वाच्या ऊर्जेला, पृथ्वीला आणि आपल्या श्वासाला धन्यवाद द्या, कारण त्यांच्यामुळेच तुम्ही आज या क्षणी उपस्थित आहात.
आता तुमचा एक हात हृदयावर ठेवा. हा स्पर्श तुमच्यासाठी मुक्ततेचा संदेश आहे, साइन ऑफ फ्रीडम. जेव्हा कधी भविष्यात तुम्हाला पुन्हा जुनी ऊर्जा आठवेल, हा स्पर्श करायचा आणि मनात म्हणायचं, मी प्रेम आहे, मी मुक्त आहे, मी शांत आहे. मी मुक्त आहे, मी प्रेम आहे, मी शांत आहे. या शब्दांचा आणि स्पर्शाचा संगम तुमच्या अवचेतन मनात, सबकॉन्शियस माइंडमध्ये नवीन सकारात्मक ऊर्जा जागृत करत आहे. आता हळूहळू लक्ष पुन्हा आपल्या श्वासाकडे आणा. श्वास घ्या, सोडा. आपल्या पायांचा, हातांचा, शरीराचा स्पर्श जाणवा. तुम्ही आता पूर्णतः वर्तमानात स्थिर आणि हलके आहात. प्रिय आत्म्यांनो, तुम्ही आता स्वतःशी पूर्णपणे जोडले आहात. तुम्ही ज्या ऊर्जांना आज सोडलं त्या सर्व ऊर्जा आता ब्रह्मांडात प्रकाशात रूपांतरित झाल्या आहेत. तुम्ही आता अधिक जागृत, संतुलित आणि स्वातंत्र्यपूर्वक आहात. जिथेही तुम्ही जाणार तिथे शांतता आणि प्रेमाचा प्रकाश घेऊन जाणार आहात. आजपासून तुमचा प्रत्येक श्वास तुम्हाला आठवण देईल, मुक्त आहे, पूर्ण आहे, प्रकाश आहे. मी मुक्त आहे, पूर्ण आहे, प्रकाश आहे. जेव्हा तयार असाल हळूवार डोळे उघडायचे आहे. Thank you, thank you, thank you so much. दोन्ही हात रब करा. हवं तर पाणी वगैरे पिऊन या, एनर्जी खूप डाऊन होते. नंतर आपण एक EFT session पण घेणार आहे. ओके.